अखेर लोककलावंतांना मिळाले 5000 रुपये मानधन. तमाम लोककलावंतांसाठीच नव्हे तर पारंपरिक लोककलेचा वारसा जपून मनोरंजनासोबत समाज प्रबोधन करणाऱ्या अख्ख्या महाराष्ट्रातील लोककलावंतांकरता महाराष्ट्र शासन पुरस्कार विजेते असलेले हाडाचे पारंपरिक गोंधळी लोककलावंत संजय कडोळे यांच्या सक्षम व यशस्वी नेतृत्वात तन मन धनाने अविरतपणे अहोरात्र सेवा कार्य करणाऱ्या विदर्भ लोककलावंत संघटनेने गेल्या 6 ते 7 वर्षापासून लोककलावंतांच्या मानधनात वाढ करून शासनाने अ, ब, क श्रेणी ठेवून लोककलावंतांमध्ये मतभेद न करता लोककलावंतांना सरसकट 5000 रुपये मानधन देण्याची मागणी शासनाकडे सातत्याने लावून धरली होती. तसेच दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी मानधनवाढीचे मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम येथे लोककलावंतांचे निर्णायक ठरणारे क्रांतिकारी धरणे आंदोलनही केले होते. आमदार अमित झनक, आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक यांचे बंधू प्राचार्य अरुणराव सरनाईक, समाज कल्याण सभापती अशोकराव डोंगरदिवे राष्ट्रीय 30 मे 2024 रोजी जमा केलाय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.